Stand-up song artist Kunal Kamra महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कॉमेडी करून ठाणा दाढी रिक्षा असा उल्लेख करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर टीका केली होती. याचे पडसाद उमटले. ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामराने स्टँडअप सॉन्ग गायले तो स्टुडिओ मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बुलडोझरने पाडलाय आणि शिवसैनिकांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली आहे. या प्रकरणात ठाणे आणि खारघर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. कामरा सध्या तामिळनाडूमध्ये असल्याचे बोलले जात आहे, मात्र गावरान नेमका कोठे आहे हे निष्पन्न होऊ शकले नाही. कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी 2 नोटिशी बजावल्या आहेत. कुणाल कामराला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला हजर होण्याचे आदेशही पोलिसांनी दिले आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अमर सोळंके आपल्यासोबत आहेत. अमर, सध्या कुणाल कामरा हे प्रकरण महाराष्ट्रात जोर धरू लागल्याने त्याच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या पोलीस ठाण्यात ठिकठिकाणी आंदोलन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिंदे गटाचे शिवसैनिक करत आहेत. या संदर्भात काय माहिती आहे अमर तुझ्याकडे?
साक्षी, काही दिवसांपूर्वी कुणाल कामरा ठाणे रिक्षा दाढी या संदर्भात गाणं म्हटलेलं होतं. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे शिवसैनिक आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रमक झाले होते. नंतर त्या कुणाल कामरा याच्यावर जे गुन्हे दाखल करा असे महाराष्ट्रामध्ये सर्व शिवसैनिकांनी पोलिसांना निवेदन देखील सादर केलेले होते. सुद्धा कुणाल कामरांच्या घरी 2 समज देखील त्यांना पोलिसांकडून पाठवण्यात आले आहे. मात्र अद्यापही कुणाल कामरा जो आहे तो पोलिसांना मिळाला नाहीये आणि त्याचं म्हणणं जे आहे तो मी कोणतीही चुकी केलेली नाहीये, मी एक स्टँडअप आर्टिस्ट आहे, मला गाणे म्हणायला कोणीही अडू शकत नाही आणि मी कोणालाही घाबरू शकत नाही असं देखील त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे आणि ते समोर आलेलं आहे. साक्षी,
तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार कुणाल कामरा तामिळनाडूमध्ये आहे, मग मुंबई पोलीस त्याचा शोध घेत आहेत का? मुख्यमंत्र्यांनी कुणाल कामरा संदर्भात प्रसार माध्यमांशी काही बोललं आहेत का? अमर, तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार कुणाल कामरा तामिळनाडूमध्ये आहे, मग मुंबई पोलीस त्याचा शोध घेत आहेत का?
मुंबई पोलिसांकडून कुणाल कामराचा शोध देखील चालू आहे. मात्र कुणाल कामराने एका स्थानिक न्यूज चॅनल असेल किंवा प्रसार माध्यम असेल वक्तव्य केलं आहे की मी कोणालाही या ठिकाणी घाबरत नाही आणि मी जे गाणं म्हटलेलं आहे ते अतिशय योग्य आहे. मी कोणत्याही राजकारणावर किंवा कोणत्याही व्यक्तीवर टीका केली, माझ्या गाण्यामध्ये दाढी रिक्षा आणि असा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि मी कोणाला घाबरणार नाही असं देखील त्यांनी काही माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे. तो जरी कोणत्या राज्यात लपलेला असेल मात्र मुंबईचे जे पोलीस आहे कुणाल कामरा यांच्या शोधामध्ये निघालेले आहे आणि काही क्षणात काही वेळ लागेल मात्र पोलिसांना कुणाल कामरा हा हजर राहील किंवा पोलीस त्याला अटक करतील असं देखील माध्यमांसमोर चर्चा येऊ लागलेली आहे. साक्षी,
मुख्यमंत्री कुणाल कामरा संदर्भात प्रसार माध्यमांसोबत काही बोलले आहेत का?
काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली होती, मी कोणता कुणाल कामरा आहे याला मी ओळखत नाही, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही माध्यमांसमोर त्यांची प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतरच मुख्यमंत्र्यांचे शिवसैनिक जे असतील हे संपूर्ण राज्यामध्ये आक्रमक झाले आणि राज्याच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामरा याच्या विरोधात तक्रार अर्ज देखील त्यांनी दिलेला आहे. काही शिवसैनिकांनी निवेदन देखील दिलेलं आहे. कुणाल कामरावर लवकरात लवकर अटक व्हावी असं देखील त्या निवेदनामध्ये बोलले जात आहे. साक्षी,
धन्यवाद. ठीक आहे अमर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. वळूयात पुढील बातमी.